दहशतवाद्यांशी चकमक, दोन गोळ्या मांडीत घुसल्या तरीही सहकाऱ्याला वाचवलं. SANGLI जिल्ह्यातील जवानाची शौर्यगाथा. कवठे महांकाळ, जिल्हा SANGLI. दहशतवाद्यांनी झाडलेल्या दोन गोळ्या मांडीत घुसल्या आणि तो रक्तबंबाळ झाला. सोबत असलेल्या सहकारी जवानाला छातीत गोळी लागल्याने तो गंभीर जखमी झाला. तिसऱ्या सहकाऱ्याचा जागीच मृत्यू झाला आणि दहशतवाद्यांचा गोळीबार सुरूच राहिला. दहशतवाद्यांचा गोळीबार सुरूच होता तरी त्यांनी जखमी सहकाऱ्याला खांद्यावर उचलले. वेदना सहन करीत डोंगरावरून तो खाली छावणीपर्यंत पोहोचला. कुकटोळी, तालुका कवठेमहांकाळ येथील विनोद चव्हाण याचीही शौर्यगाथा तालुक्यात चर्चेचा विषय बनली आहे. चव्हाण आणि त्याचा जखमी सहकारी प्रदीप कुमार यांची प्रकृती आता स्थिर असल्याचं सांगण्यात येत आहे. कुकटोळी येथील विनोद सुनील चव्हाण वय वर्षे 26 हे सध्या जम्मू काश्मीरमध्ये राष्ट्रीय रायफल्स मराठा बटालियनमध्ये कार्यरत आहेत. त्यांचे वडील मराठा बटालियनमध्ये सैनिक होते. सध्या ते सेवानिवृत्त आहेत. जम्मू काश्मीरच्या किश्तवाड जिल्ह्यात सिंगपोरा येथे संयुक्त सुरक्षा दल आणि दहशतवाद्यांमध्ये सुरू असलेल्या चकमकीत गुरुवारी दिनांक 22 रोजी पहाटे 5 ते 6 वाजण्याच्या सुमारास हल्ला झाला. यावेळी जवान संदीप पांडुरंग गायकर हे शहीद झाले, तर कुकटोळी येथील विनोद चव्हाण आणि उत्तर प्रदेशमधील प्रदीप कुमार हे त्यांचे सहकारी जखमी झाले. दहशतवाद्यांना रोखण्यासाठी आणि ते पळून जाऊ नयेत यासाठी घेराबंदी कडक करण्यात आली होती. डोंगरावर लपून बसलेल्या दहशतवाद्यांनी संयुक्त दल जवळ येताच गोळीबार सुरू केला. यावेळी विनोदने 48 गोळ्या झाडल्या. या चकमकीत विनोद यांना मांडीत 2 गोळ्या लागल्या, तर प्रदीप कुमार यांना एक छातीत गोळी लागली. दोघांवर जम्मू काश्मीरमधील कमांडो हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. त्यांची प्रकृती सध्या स्थिर असून ते दोघे सुखरूप आहेत. Bureau report, SBN Marathi, Kavathe Mahankal.